पळायला लागलं पाऊस आल्यावर सगळ्या कल्टी डॉट कॉम. आणि मस्त घाट वळणाचा रस्ता क्रॉस करत मस्त. आणि तुकाराम महाराजांच्या गाथा ज्या पाण्यात सोडल्या. आता आम्ही घरातनं निघून इथे आलो. हा जेवणात आर्याला स्पेशल डाळ भात आहे. ते बघा समोरचा टेम्पो गेला गुडूप. आणि हे तुम्हाला जे पुढे दिसतंय आपल्याकडे, त्यामुळे वातावरण पण छान झालंय.
खूप छान.
हा, गगनगिरी महाराजांच्या मठात गेलो होतो ना तेव्हा पण. आणि आम्ही आता घरातनं निघाल्यानंतर पहिला स्टॉप घेतलाय म्हणजे नाश्त्याचा. सकाळचे नऊ वाजलेत आणि नऊ वाजता आम्ही थांबलो. हे बघा इथे मागे तुम्हाला दिसतंय चाय दोस्ती. आणि मागे पण आप गगनगिरी महाराजांच्या मठात गेलो होतो ना तेव्हा पण आपण इथेच नाश्ता केला होता आणि ते छान नाश्ता भेटतो. तर आता पण आम्ही इथेच थांबलो आहे चाय नाश्ता करायला. आणि थोडा चाय पाणी करून आता आम्ही पुढे निघणार आहोत. आम्ही देहूला निघालो तुम्हाला माहितीच आहे. आणि आपल्यासमोर आपल्याबरोबर ठसाळे फॅमिली पण आहे, तर ती पण आता तुम्हाला भेटेल. कारण आपण घरातून स्टार्ट केलं तेव्हा अजून आपण भेटलो नव्हतो. तर आपल्याबरोबर ठसाळे फॅमिली पण आहे, जय आसमी वगैरे सर्वच आहे. तर बघूया आता आपण जरा नाश्ता पाणी करूया, पेटपूजा करूया आणि आपल्या देहूच्या रस्त्याला परत लागूया. आणि जयचा नाश्ता आला वाटतं, आली आहे मिसळ आली आहे जयची. हा जय जय आणि अस्मीचा नाश्ता चालू आहे. आणि आर्या बघते तोंडाकडे. तू नाही नाश्ता करत आर्या? आर्या तू काय मागवलंय? आर्या कॉफी स्पेशल का? आणि इथं मस्त मिसळ चालली आहे. आणि इकडे अजून स्पेशल नाश्ता मागवलाय वडापाव. अक्षताची फरमाईश, वडापाव खायचा आज, मिसळ वगैरे नको तिला.
All time favourite vada pav, all time favourite vada.
हा All time favourite अक्षताचा, all time favourite vada pav. आता सगळे वडापावचा नाश्ता करतायत. त्या टेबलावरती काय मिसळपाव आणि इकडे आहे वडापाव. आणि आर्या फक्त सगळ्यांकडे बघते, <laughs> कॉफी कधी येणार आहे वाट बघते. आता मस्त गरमागरम चाय आली आहे वडापाव नंतर. आणि अशी वाफाळती चाय प्यायला मजा आहे, वाफा येते. आणि आता कॉफी जी हा आर्याची कॉफी म्हणून आली आहे आणि टेस्टीची मम्मी पहिली टेस्ट करते. बघा शेवटी आर्याला स्टारबक्सचीच कॉफी हवी, इकडची नको.
काय गोडी व्यवस्थित आहे.
कॉफी चांगली आहे ना? चांगली कॉफी आहे. तर आता आमचा चाय दोस्तीमध्ये चाय नाश्ता वगैरे झालाय मस्तपैकी. आणि आता आपले जरा आधार लागलाय ना, टेन्शन नाही आता. तर आता चला आता निघूया देहूकडे.
पाऊस पण पडतोय थोडा थोडा.
आणि पाऊस पण रिमझिम सुरू आहे थोडा थोडा, जास्त मोठा नाही. आणि या मस्त ट्रॅव्हल करायला मजा येते ना पावसात, मजा येते.
हे आर्या, मोबाईल घेतलायस ना?
चला पुढचा प्रवास आपला सुरू करूया. झाले का अरे सगळे सेट झाले का? झालेत. हा, पाठीमागे सगळे सेट झालेत. आणि आता आम्ही पनवेलच्या पुढे आहोत, म्हणजे चौक नाक्याच्या जरा जवळ आहोत. कर्जत जाणारा चौक नाका आहे ना, त्याच्या जरा जवळ आहोत. तिथेच हे हॉटेल आहे चाय दोस्ती. इथे आता नाश्ता पाणी करून आम्ही निघतोय आणि मस्त रिमझिम पाऊस पडतोय.
ए अरे मोबाईल तुझ्याकडे आहे.
आणि
आणि एवढं सुंदर वाटतंय तोरण की अप्रतिम, खूप छान. म्हणजे जवळजवळ आम्ही पण एक महिन्यानंतर बाहेर पडलो आहोत घराच्या, त्या मानाने जरा असं आज थोडंसं एक रिलॅक्स,
आणि वा पाऊस कालपासूनच सुरू झाला आपल्याकडे, त्यामुळे वातावरण पण छान झालंय.
खूप छान.
हा, तर आता मस्तपैकी आपल्या रोडचे नजारे बघत बघत, म्हणजे आपल्याला मध्ये घाट पण लागणार आहे, लोणावळा घाट, खंडाळा लोणावळा घाट, त्याचे नजारे बघत बघत आपण निघूया देहूकडे. आणि आता आम्ही खोपोलीमध्ये आलोय, म्हणजे खोपोलीमध्ये पोहोचलोय आणि बऱ्यापैकी पाऊस सुरू झाला. म्हणजे आता इथून पुढे घाट रस्ता सुरू होणार आहे आणि पावसाला पण चांगली सुरुवात झाली आहे. आणि बघा मस्त पाऊस सुरू झालाय. आता थोडा रिमझिम रिमझिम होता थोडा वेळ, पण आता एकदम चांगला मोठा पाऊस लागलाय.
आता झिमझिम आहे,
कसलाही झिमझिम आहे, झिमझिम पाऊस चालू आहे.
आता एकदम रिमझिम नाही. हा, आता आम्ही पण एकदम झिमझिम झालोय.
<laughs> आणि इकडे आहे खोपोलीचं S T stand. S T stand जवळ आलो पण खोपोलीच्या. आणि मार्केट पण आहे खोपोलीचं. बघा सगळे भाजीवाले फ्रुट्सवाले बसले तिथे. ते एस टी स्टँड आहे.
गगनगिरी महाराज
हा, आणि हा एक खोपोलीची अजून एक एंट्री आहे ही बघा. आणि इथूनच आपल्याला गगनगिरी महाराजां महाराजांच्या मठाकडे जाण्याचा रस्ता पण आहे.
गगनगिरी महाराज
आणि हे तुम्हाला जे पुढे दिसत आहे हा घाट सुरू, घाट झाला सुरू ना, घाट सुरू.
घाट घाट सुरू. हा बोर्ड दाखवा.
हा बघा घाट रस्ता सुरू होत आहे. पावसामुळे तुम्हाला दिसणार नाही व्यवस्थित.
जय बजरंग बली की जय, गणपती बाप्पा मोरया.
चला आता मस्त नजारे बघत बघत आपण घाट पार करूया. आणि समोर दिसतंय तुम्हाला हे चालत चालत एकविराला, एकविराची पालखी चालली आहे आणि भर पावसात पालखी निघाली आहे.
पालखी सोहळा.
हा,
जय एकविरा देवी माते की जय. पालखी दाखवा.
जय एकविरा देवी. तेच
एकमेकाला
किती मस्तपैकी धुकं पसरलंय घाटामध्ये. हे बघा, मला कॅमेऱ्यात किती दिसतंय माहित नाही, पण रिअलमध्ये एकदम नयनरम्य नजारे आहेत. हे बघा, मस्त असे धुकं पसरलंय पूर्ण घाटामध्ये. हे बघा, वा, पूर्ण खालपर्यंत आले ढग. हा समोर दिसतं ते शिंगरोबाचं मंदिर घाटातलं.
बस जाऊ दे, बस जाईल बघा.
हे बघा, शिंगरोबा मंदिर.
हे जो रस्ता दाखवला ना, हा घाट म्हणजे रस्ता कळला ना, हा घाट, त्या ते हे होता मेंढपाळ होता शिंगरोबा मंदिर.
हा ओके,
हा, त्याच्यामुळे हा मेंढीपाळ्याचा हा रस्ताचा शोध लागला.
शोध लागला. ओके, म्हणजे हा घाट रस्ता त्याच्यामुळे माहिती पडला वर.
हा, त्याच्यामुळे हे माहिती पडला.
बघा समोर,
ए झुपका झुपका ते झुप
हे बघा केवढं धुकं आहे बघा, काहीच दिसत नाही.
पण आपण चालतो
हे बघा, काच काच खाली करता येईल का तो?
खतरनाक.
हे बघा, मला काय दिसतंय म्हणजे आपण पूर्णपणे ढगात आहोत, ढगात. आर्या,
स्वर्गात स्वर्गात आहे काका आपण.
स्वर्गात, स्वर्गात, स्वर्गाचा आनंद. बघा पुढे काय दिसतंय, काहीच दिसत नाही चारी बाजूला. म्हणजे समोरची गाडी दिसत नाही लवकर. ते बघा समोरचा टेम्पो गेला गुडूप.
पांढरी गाडी तर दिसतच नाही. पांढरी गाडी दिसतच.
आणि काय डोंगर धबधबे काय दिसतंय का? काहीच दिसत नाही. वा, स्वर्गाचा रस्ता.
स्वर्गाचा रस्ता.
हा आपण झुप पण करतो.
हो,
आला आला आला, स्वर्ग संपलं.
जबरदस्त. आणि हे बघा इथे मस्तपैकी धुक्यामध्ये आम्ही सगळे उतरलो.
ते बघा मुततोय तो.
लोणावळा तरी खंडाळा आलाय आणि इथे सगळे आम्ही उतरलो खंडाळ्यात.
स्वर्ग यो गाईस, स्वर्ग स्वर्ग संपायला आला.
आणि बघा मागे तो कडा दिसतो, डोंगर कडा. आणि इथे किती पब्लिक थांबले बघा, सगळ्यांनी गाड्या लावल्या. हा, आणि छत्रीचं कालच आम्ही छत्री घेतली नवीन सगळ्यांनी. हा, उद्घाटन, छत्रीचं उद्घाटन. <laughs> सगळे बघा बारीक बारीक पाऊस चालू आहे, सगळे छत्री. आणि एका छत्रीत किती जण आले बघा. चला, काल घेतलेल्या छत्रीचा फायदा झालेला आहे. <laughs> हे बघा इकडे एक्सप्रेस हायवे आहे खाली, आणि इकडे बघा आणि धुकं बघा
हो, या इकडं.
खालचं दाखव ना, काय भारी दिसतं खालचं दाखव, खालचं खालचं.
जबरदस्त. आणि हे बघा एक्सप्रेस हायवे खाली, वा, पूर्ण धुक्यामध्ये सगळे.
आणि मस्तपैकी असा पाऊस सुरू झाला, आम्ही भिजतोय, पावसाचा आनंद घेतोय. म्हणजे पहिल्या पावसाचा आनंद घेतोय. छत्रीखाली लपलेत सगळे, नाही जय आला बिंदास. आणि अर्धे पाऊस छत्रीखाली लपलेत सगळे.
हो,
आणि फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं. अशा मस्त वातावरणात त्यांनी मागे नजारे बघा, नजारे एवढे भारी नजारे आहेत ना की सगळे फोटो काढण्यात मग्न झालेत, बिझी झाले ते बघा, एक नंबर.
आणि खाली तर एकदम भारी दिसतंय.
आणि मस्त बारीक बारीक पाऊस चालू आहे, तेवढा मोठा नाहीये पण बारीक बारीक पावसात मजा येते. हा, आणि आम्ही पहिला पाऊसच एन्जॉय करायला आलो असं म्हटलं तरी चालेल.
हा.
चाललोय देहूला, पण लोणावळ्यामध्ये पाऊस एन्जॉय करतोय. अकरा वाजलेत, अकरा वाजत आले. आपलं पोचत होतं अकरा वाजता, पण आम्ही एवढा आरामात आलोय ना मजा करत, एक नंबर. वातावरण बघा भारीच. सगळे कसे पळतायत बघा पावसापासून वाचायला गाडीत, पटापट पटापट सगळे पळतायत, पा भागो जल्दी. आणि हा कडा थोड्या वेळापूर्वी जरा तरी दिसत होता, आता एकदमच गुडूप गुडूप झालाय. ते अशी ट्रेन बघ बघितली की त्या ह्याच्या गाण्याची आठवण येते,
आराधना पिक्चर मधला राज राजेश खन्नाचा.
आराधना पिक्चर. हा काय ते मेरे सपनों की राणी गाणं.
हा, मेरे सपनों के रानी कब आएगी तू.
त्या ट्रॅकच्या बाजूने चालली ट्रेन. तर आता आम्ही पोचलो देहूला, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी. तुम्ही बऱ्याच वेळा बहिणीचं घर बघितलं असेल दाजींकडे. आणि म्हणजे खूप पाऊस होता, म्हणजे लोणावळ्यानंतर एवढा पाऊस होता ना की काही शूटिंग वगैरे करायला म्हणजे करायलाच भेटलं नाही आम्हाला. आणि मस्तपैकी एन्जॉय करत करत नजारे बघत बघत आम्ही पोचलोय देहूला बहिणीच्या घरी. आता थोडा वेळ इकडे जरा रेस्ट करणार आणि नंतर मंदिरात वगैरे जाणार. आणि बघू आता जेवणात वगैरे काय आहे, जेवायचं पण आहे आपल्याला अजून. आता ऑलमोस्ट साडे अकरा वाजत आले, म्हणजे आम्ही एवढा लेट पोचलो ना.
बारा वाजून गेले.
बारा वाजून गेले, बरं बारा वाजले.
हो.
मी म्हणतो हा जेवणात आर्याला स्पेशल डाळ भात आहे आणि काहीतरी स्पेशल बनवलं वाटतं रेखाने.
डाळ भात.
बघूया काय बनवलं ते पण बघूया. आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसलोय दाजींकडे आहे बघा, आम्ही सगळे जेवायला बसलोय आणि स्पेशल मेनू आहे हा बघा, काय दाल बट्टी, हा दाल बट्टी स्पेशल मेनू. तर हा खानदेशी पदार्थ आहे स्पेशल आणि त्याची रेसिपी येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार तुम्ही, त्याची रेसिपी पण आपण टाकणार आहोत व्हिडिओमध्ये. तर सध्या आता आम्ही या दालबट्टीचा आनंद घेतो मनसोक्त आणि जेवणच घेतो मस्तपैकी. तर आता मस्तपैकी दाजींचा पाहुणचार घेऊन आम्ही निघालो आहे. तसं बॅक टू पॅव्हिलियनच चाललो आहे, पण एक मध्ये एका ठिकाणी परत जाणार आहे. आणि हे बघा, हे आमचे दाजी हे आता आम्हाला एका ठिकाणी घेऊन जात आहेत. कुठे?
भंडारा डोंगर.
भंडारा डोंगरला. तर आता आम्ही सगळे जातोय भंडारा डोंगरला.
एक राऊंड मारायला. आणि संध्याकाळचे साडेपाच वाजले, साडेपाच वाजता आम्ही निघतोय भंडारा डोंगरला जायला. सगळेच आहे बघा, सगळेच रेडी आहेत. आणि आता आम्ही घरातनं निघून इथे आलो आहोत गाथा मंदिरच्या इथे. सर्वजण गाथा मंदिरमध्ये महाराजांचं दर्शन घ्यायला. बघा, हे आहे गाथा मंदिर आणि ह्या गाथा मंदिरचा आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे. आपल्या तुकाराम महाराजांच्या पालखीचा जो सोहळा होता ना, इथून प्रस्थानाचा सोहळा, त्याच्यामध्ये आपण हा व्हिडिओ बनवला आहे. नसेल बघ तर तुम्ही तिकडे जाऊन नक्की बघा. आणि आषाढी एकादशी लवकरच येणार आहे, म्हणजे आज गुरुवारी आहे आणि त्याच्या आधीच आपण पांडुरंगाचं दर्शन घेऊया देहू गावात आपल्या गाथा मंदिरमध्ये. आणि तुकाराम महाराजांच्या गाथा ज्या पाण्यात सोडल्या होत्या ना इंद्रायणी नदीच्या, तर इथेच हे बघा, या मंदिराच्या पाठीमागेच भव्य गाथा मंदिर बांधलं इकडे. आणि ही आहे इंद्रायणी नदी.
महाराज अभंग गाथा तीन नंबर. सुंदर ध्यान उभे विठेवर, तुळशीहार माळा कासे. हा विषय संपला ना, इथं इथून सुरू होतो ना शेवट.
आणि आता तुम्ही पाठीमागे बघताय ना, हे सर्व अभंग आहेत तुकाराम महाराजांचे. म्हणजे हा बघा चार हजार एकशे पंचेचाळीस, तुम्ही आता बघितलं असेल चार हजार एकशे पंचेचाळीस शेवटचा अभंग आहे. म्हणजे एक नंबर अभंगापासून ते चार हजार एकशे पंचेचाळीस शेवटचा अभंगापर्यंत सर्व अभंग या भिंतीवर कोरलेले आहेत ना सर्व. हा, सर्व अभंग या फरशांवरती असे कोरलेले आहेत सगळ्या पूर्वी. बघा तुम्हाला पाठीमागे सगळे दिसत नाही, अभंगच कोरलेले आहेत सगळे.
म्हणूनच नाव याचं गाथा मंदिर.
आणि म्हणूनच त्याला गाथा मंदिर म्हणतात ना. अच्छा, म्हणूनच त्याला गाथा मंदिर म्हणतात. हे बघा, असं या सर्व गाथा सगळीकडे अशा भिंतींमध्ये कोरून लिहिलेल्या आहेत. हा खालचा फ्लोअर आहे, हा बघा वरचा फ्लोअर आहे. बघा सगळं तुम्हाला दिसतं नाही व्हाईटमध्ये, या सर्व गाथा आहेत, म्हणजे हे अभंग आहेत तुकाराम महाराजांचे कोरलेले. आणि आता सगळे असा वारकरी बनलेत सगळे. आणि सगळे चाल जाणार पंढरपूरच्या वारीला काय, इथून आता निघाले सगळे, आषाढी एकादशीला पोहोचणार. ही आहे देहूगावची इंद्रायणी नदी आणि तिकडेच समोर आहे मंदिर, वैकुंठ मंदिर.
आणि आता आम्ही सर्व आलो होतो भंडारा डोंगरावरती आणि मस्त घाट वळणाचा रस्ता क्रॉस करत मस्तपैकी भंडारा डोंगरावरती आलोय आम्ही. आणि डोंगरावरून नजारे बघा. आणि बघा हे पाठीमागे सगळ्यांचं फोटो सेशन चालू आहे प्रत्येकाचं. आणि आता बारीक बारीक पाऊस सुरू होतोय. आणि आम्ही मागे असं भंडारा डोंगराला इथून पाठीमागून आलो होतो चढून. हे दिसतंय का जंगल पूर्ण, इथून वरती चढून आलो होतो पूर्ण. आणि तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो तुम्हाला, व्हिडिओ बघा नक्की. कारण ह्या भंडारा डोंगराला आम्ही असं पाठीमागून इथे गुहा पण आहे पाठीमागे एक छोटीशी, ती पण आम्ही बघितली होती. आणि वरती मंदिर आहे तुकाराम महाराजांचं, तिथे पण आपण आता जाणार आहोत. आणि इकडे पाठीमागे सर्व देहू वगैरे, हे देहू गाव आहे पाठीमागे. इथूनच आपण आता आलो वरती. बघा हे पूर्ण देहू गाव आणि सगळं असं धुकं पसरलंय बघा इकडे. असं पूर्ण ढग बघा कसे भरलेत, पूर्ण ढग भरलेत. पाऊस कुठल्याही क्षणी चालू होईल. आणि कॅमेरा तेवढं जस्टिफाय नाही करत आहे, पण रिअलमध्ये एवढं भारी दिसतंय ना, एक नंबर. म्हणजे देहूला आल्यावर तुम्ही भंडारा डोंगरला नक्की व्हिजिट करा. आणि पाऊस सुरू झालेला आहे बघा, सगळे पळायला लागले पाऊस आल्यावर, सगळे कल्टी डॉट कॉम. <laughs> चला पाऊस आला, चला. आम्ही आता भंडारा डोंगरावरील संत श्री तुकाराम महाराजांच्या तुकाराम महाराजांच्या मंदिराच्या इथे आलो आणि भर पावसात, पाऊस बऱ्यापैकी चालू आहे, आम्ही भिजतोय. म्हणजे हे प्रस्तावित मंदिर आहे, ज्या मंदिरात अजून काम चालू आहे.
भंडारा डोंगरावर धुकं बघा, असं धुकं पसरलं ना जबरदस्त. हे बघा मस्त थंड अशी हवा सुटली आहे, चिरमिर चिरमिर असा छोटा पाऊस चालू आहे आणि काय धुका पसरलाय, एक नंबर. पूर्ण व्हाईट व्हाईट झालाय, पूर्ण ढगामध्ये आपण. हा पूर्ण डोंगर ढगामध्ये आहे. बघा ना, पूर्ण खालचं दिसत नाही ना आता, पूर्ण बंद झालंय खालचं दिसायचं. आणि संध्याकाळच्या ऑलमोस्ट साडेसात वाजत आलेत. हे बघा धुका जबरदस्त, आणि काही दिसत नाही पुढचं. तर अशा प्रकारे आता जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे, म्हणजे तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं आहे. मध्ये मंदिरामध्ये चालली आरती आणि आरती संपूर्ण आम्ही निघणार आहे इथून, म्हणजे आम्ही डायरेक्ट मुंबईकडे आणि दाजी आपल्या देहूच्या घराकडे. तर ठीक आहे मित्रांनो, हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? म्हणजे आपण ब-, ठाण्यावरनं निघालो, तिथून निघून देहूला आलो, देहूवरनं आपण जरा फिरलो वगैरे, जरा खाल्ला पिल्ला, मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आणि छान असा आपला दिवस गेला. जर हा दिवस तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.